तपोवनमधून जिजाऊ नगरात जाणारा रस्ता बंद करण्यात आल्यानं नागरिक आक्रमक झाले. त्यांनी चक्क रस्त्यावर जेवणाचं साहित्य बनवून त्या ठिकाणी नागरिकांनी मुक्काम ठोकत आपला विरोध दर्शवलाय.
तपोवन संस्थेनं जिजाऊनगर तपोवन हा 3 किलोमीटरचा रस्ता बंद केल्यानं जिजाऊनगरातील नागरिकांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. जिजाऊनगरातील नागरिकांनी आगळ्या वेगळ्या पद्धतीनं आंदोलनाला सुरुवात केली आहे. त्यांनी रस्त्यावरच जेवणाचं साहित्य बनवून अक्षरशः मुक्काम ठोकला आहे. जोपर्यंत जाण्या येण्याचा रस्ता सुरू होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचा इशारा त्यांनी दिला आहे.
पाणी ढोसू राहिले.
मी पेलो, तुम्ही पेलो.
पोटात ते गेलं.
या लोकांचे घ्या, आपल्या लोकांचे घ्या, सब पसरून घ्या. इकडून इकडे breakingnews, जेवणाची तयारी, जेवणाची तयारी.